नमस्कार मायबाप रसिक हो, मी VIJAY PILKAR, Shahapur, Thane. अनेक राजकीय सामाजिक कवितेनंतर एक प्रेम कविता आपल्या पुढ्यात ठेवतो. कवितेचं शीर्षक आहे दर्पण. कवितेचं शीर्षक आहे दर्पण. तो तो दाखवत असतो तिला समोरचा सूर्यास्त. तो दाखवत असतो तिला समोरचा सूर्यास्त. ती त्याच्या प्रत्येक शब्दाला घालत असते साथ, देत असते प्रतिसाद. तो दाखवत असतो तिला समोरचा सूर्यास्त. ती त्याच्या प्रत्येक शब्दाला देत असते साथ, प्रतिसाद. तो तिच्या हास्यात बळ आणतो. तो तिच्या हास्यात बळ आणतो आणि चेहरा आणखी खुलतो तिचा. तो तिच्या चेहऱ्या तिच्या हास्यात बळ आणतो आणि चेहरा आणखी खुलतो तिचा. अस्ताला जाणाऱ्या सूर्यासोबत, अस्ताला जाणाऱ्या सूर्यासोबत. तो दाखवत राहतो वाहणाऱ्या नदीत सूर्याचं प्रतिबिंब. तो दाखवत राहतो तिला अस्ताला जाणाऱ्या सूर्यासोबत वाहणाऱ्या नदीत सूर्याचं प्रतिबिंब. ती आता ऐकते, ती आता ऐकते रेंगाळणाऱ्या सांजेचं गाणं त्याच्यासोबत एका विश्वासाने. बघा किती विश्वास असतो एकमेकांवर. आणि त्यावरचाच त्यावरच्या ह्या ओळी आहेत. ती ऐकते रेंगाळणाऱ्या सांजेचं गाणं त्याच्यासोबत एका विश्वासाने, त्याच्या हातात हात घेत. ती ऐकते रेंगाळणाऱ्या सांजेचं गाणं एका विश्वासाने, त्याचे हातात हात घेत. आता आता त्याच्या डोळ्यातून आपसुकच पाणी उतू चाललंय. आता त्याच्या डोळ्यातून आपसुकच पाणी उतू जातंय. कारण कारण ती आहे दृष्टीहीन आणि तो आहे डोळस. ती आहे दृष्टीहीन आणि तो आहे डोळस. तो दाखवत असतो तिला समोरचा सूर्यास्त. तरीही तो दाखवत असतो तिला समोरचा सूर्यास्त. ती त्याच्या प्रत्येक शब्दाला घालत असते साथ, देत असते प्रतिसाद. ती त्याच्या प्रत्येक शब्दाला घालत असते साथ, देत असते प्रतिसाद. Thank you, धन्यवाद.